जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBM TV9 news मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी उत्तर नागपूर परिसरामध्ये आहे आणि उत्तर नागपूर परिसराच्या नारा या भागामध्ये आहे, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क व्हावं व यासाठी गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन सुरू आहे. आज त्या आंदोलन स्थळाला महानगरपालिकेच्या वतीने हटविण्याचा प्रयत्न झालेला होता, परंतु आंबेडकरवादी जे अनुयायी आहेत त्यांनी महानगरपालिकेच्या या कारवाईचा विरोध केला. जो टेंट आहे हा महानगरपालिकेच्या वतीने पाडण्यात आलेला होता, परंतु जे बौद्ध अनुयायी आहेत, आंबेडकरी अनुयायी आहेत, त्यांनी हा टेंट पुन्हा उभा केलेला आहे. कुणाच्या इशाऱ्यावर हे टेंट या टेंटवर महानगरपालिकेने कारवाई केली असा प्रश्न या आंबेडकरी अनुयायांनी महानगरपालिकेच्या अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला केलेली होती. आपण बघू शकता आता हा टेंट उभा करण्यात आलेला आहे. या टेंटवर जे आहे ते महानगरपालिकेच्या ज्या अतिक्रमण विभाग आहे त्यांनी सकाळी सकाळी 7:30-8 वाजतापासून कारवाई करायला सुरुवात केलेली होती. जसे आंबेडकरी अनुयायांना हे माहिती पडलं तर ते या परिसरामध्ये आले आणि त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. आपण बघू शकता आता कशा प्रकारे हा टेंट उभा करण्यात येत आहे आणि महानगरपालिका पोलीस प्रशासन कोणाच्या इशाऱ्यावर कारवाई केली महानगरपालिकेने याचा शोध घेत आहे आणि ज्यांनी कोणी हा इशारा दिला असेल कारवाई करण्याचा त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी आता या आंदोलन स्थळावरून होत आहे. आपण बघत राहा IBM TV9 news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.
बीएमसी के दलालों को बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जो हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. पालिका मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
इनकी दलाली का एक सबूत देता हूँ आपको मैं. साल भर से कस्तूरबा नगर की जनता गटर की समस्या से परेशान है. वो काम छोड़कर वो जबरदस्ती हमारे आंदोलन को डिस्टर्ब करने के लिए ये कार्रवाई की गई. बताओ कितने वाले लोग हैं, 6 महीने से कस्तूरबा नगर में गटर का पानी रोड पर बह रहा. मैंने पत्र दिया, सब कुछ किया, वो काम नहीं कर रहे किसी बिल्डर के बोलने पे कि वहाँ काम नहीं होना चाहिए. ये जो शासकीय परमिशन लेकर हम आंदोलन कर रहे हैं सालों साल से, इसको खत्म करने के लिए काम कर रहे हैं. बताओ कितनी बड़ी दलाली है.
2 साल हो गए, ये पैसे मिलते हैं इनको.
2 साल हो गए और दलाली करने से फुर्सत नहीं. अरे किसका प्रेशर है? जो बोलो प्रेशर है, प्रेशर है, है ना? संविधान बचा ही नहीं जाता देश में. क्या बचा है? प्रेशर. जो प्रेशर दे रहे हैं ना, आप समझ लो, देश चलेगा तो संविधान से चलेगा.
सब करप्ट है.
और यहाँ SC ST OBC पूरा बहुजन समाज एक है इस पार्क के लिए. ये पार्क
एनएमसी के दलालों को बाबा साहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा बाबा तेरा नाम रहेगा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय
लोग हैं, हम संविधान को मानने वाले लोग हैं. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पार्कसाठी ज्यांनी ज्यांनी हे पाप केलं, या प्रशासनाने आणि अधिकाऱ्यांनी झेंडा तोडायचं पाप केलं. बाबासाहेब आंबेडकरचं पार्क बनण्यासाठी हे या अधिकारी आणि लोक याच्यात सामील आहे. हे पापाचे भागीदार आहे. मी तुम्हाला सगळ्यात सांगू इच्छितो की यांनी ह्या पंचशीलचा अपमान केला. मला असं वाटते की यांना पाप आम्ही शांततामय आहे, शांततामय राहू. तुम्ही या झेंड्याखाली या, पंचशिलामध्ये सामील व्हा आणि केलेल्या पापाला धुवा. मी तुम्हाला विनंती करतो, आपण हे पंचशील घेऊन झालेले नुकसान तुम्ही दुरुस्त करून द्या. मी तुम्हाला जे ओट्यासाठी वीट वापर.
अरे थोड़ा शांत रहो, एक सेकंड, एक सेकंड।
आप देख रहे हैं, आंदोलन चालू है और ये शांति से आंदोलन चालू है। एक साल एक महीना हो गया पिटिशन करते हैं, यहाँ उन्होंने कोई भी नगर पालिका नहीं डाला और दबाव में आकर ये जमीन बेची गई है। ये आंदोलन पूरी शांति से है। जो भी किसी ने कंप्लेंट डाला होगा उसका नाम ये अधिकारी वर्ग नहीं बता रहा है। उनको भी रोजी रोटी देखना पड़ता है। कॉर्पोरेशन के कुछ अधिकारी आए, कुछ पुलिस वाले अधिकारी आए, पुलिस वाले साहब भी सब किसी ने बोला कि साला हम तुमको ना निलंबित करते हैं, तुमने तुम्हारा काम होता ही पड़ते, वो गलत बात है। वो पूरी शांति बनाए रखने में पुलिस वाले भावनाओं को आहत न पहुंचाते हुए ये कार्यक्रम पूरे जग भर में देख रहे हैं लोग और आंदोलन का समर्थन कर रहे हैं। मैं
देश का आम नागरिक हूँ, मैं टैक्स पेयर हूँ, मैं टैक्स भरता हूँ, मैं सवाल नहीं पूछ सकता हूँ क्या? इस देश में संविधान है ना, लोकतंत्र है कि नहीं है? ये हमारा लोकतांत्रिक अधिकार है। मैं सवाल पूछ रहा हूँ, मैं आपसे भी सवाल कर सकता हूँ सर, मैं देश के प्रधानमंत्री से भी सवाल कर सकता हूँ। मैं सिर्फ सवाल पूछ रहा हूँ। मैं सर सवाल 2 मिनट रुक जाओ सर, जवाब क्यों नहीं दे रहे? इतने लोग हैं, आप जवाब मांग रहे हैं आपसे, बस क्यों नहीं दे सकते आप जवाब? जवाब बताओ ना। आप पैसे खा के आए या किसी के बोलने पर आए, दलाली करने आए, क्या करने आए आप बताओ तो। कौन सा गवर्नमेंट, कौन सा रूल, आपके पास क्या नोटिस है यहाँ पे तोड़ने का? बताओ ना, लोगों को दिखाओ ना, जनता को। अरे क्यों नहीं है भैया, क्यों नहीं है? आप मुझे सवाल का जवाब दो, क्यों नहीं है जवाब? आप नोटिस दिखाओ, आप पुलिस प्रशासन भैया, पुलिस प्रशासन के दबाव में आप हमारे से ना तोड़फोड़ नहीं कर सकते। पुलिस प्रशासन आम नागरिक की सुरक्षा के लिए, पुलिस हमारी आम नागरिक की सुरक्षा के लिए आप जवाब दीजिए।
सादा राशन लेने जाओ तो राशन कार्ड दिखाना पड़ता है ना, ऐसा थोड़ी ना होता है।
हाँ, राशन कार्ड दिखाना पड़ता है भैया, रुको, आप जवाब दीजिए ना सर।
तथागत भगवान गौतम बुद्धांची करुणा.
बोर्ड आहे त्याच्यावाला, माझ्याजवळ बोर्ड आहे एक.
परमिशन घेतली आणि 30 बाय 30 मध्ये दोन्ही पेंडॉल येते आणि बांधकाम कॉन्क्रीटचं नाही, फक्त विटा ठेवल्या, माती सरकल्या नाही पाहिजे म्हणून. तिथे दोन वेळा साप निघाले. त्या जागा फिल करण्यासाठी मी माती भरली आणि त्या माती काढासाठी तुम्ही भारत पाकिस्तान सारखे हजारो पोलीस घेऊन आले. फक्त आता तुमच्यापाशी दोन पर्याय आहे. एक तर तुमच्या पोलिसाच्या गोळ्या मारा आणि दंडे मारा, तेव्हा आम्ही संपून, तेव्हाच आमचं आंदोलन संपून बाबासाहेबाचा पार्क घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याच्या पलीकडे तुम्हाला काय करायचं आहे करू शकता, पण हे तुमची हुकुमशाही आम्ही चालणार नाही. बाबासाहेबाच्या संविधानावर चालणारे आम्ही लोक, संविधानाच्या मार्गानेच आम्ही आमचा पार्क घेऊ, पण तुमच्यावर जनता कोणा बी दबाव असेल त्या दबावाला तुम्ही बळी पडा, आम्ही पडणार नाही. एकच साहेब, एकच साहेब,
जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा, जो हमसे टकराएगा.
आम्हाला पण.